नमस्कार. आता आपल्या कोणत्याही छोट्या मोठ्या व्यवसायासाठी आपल्याला जर फूड ट्रक किंवा फूड कार्ट बनवायचं असेल तर त्यासाठी टू व्हीलरवरती त्याची जी खालची जी बॉडी असती ती बॉडी आपण या ठिकाणी बनवून देतो आहे, जे की रिव्हर्स फॉरवर्ड तुम्ही त्याला गिअरबॉक्स आपण सेटअप केल्यामुळं रिव्हर्स फॉरवर्ड मोशन आहे आणि वरची जी स्टीलचं जे वर्क आहे ते तुम्ही तुम्हाला पाहिजे तशी बॉडी बनवू शकता. म्हणजे आईस्क्रीम चा स्टॉल असेल, वडापाव स्टॉल असेल, पाणीपुरी स्टॉल असेल, चायनीज स्टॉल असेल किंवा ज्यूस सेंटर असेल, पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही त्याला बॉडी तुम्हाला हवी तशी बनवून घेऊ शकता. तर खालची जी फॅब्रिकेटेड बॉडी आहे आणि जी चेसी आहे ती अतिशय मजबूत हेवी क्वालिटीची आपण या ठिकाणी बनवतोय. तर तुम्हाला पण अशी बनवायची असेल तर Indian agro industry Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा आणि तुमची कोणतीही टू व्हीलर मोटरसायकल बाईक घेऊन या व त्याला ही बाईक ट्रॉली किंवा त्याची चेसी व बॉडी बनवून घेऊन जाऊ शकता. धन्यवाद. जय जवान, जय किसान.